जय गणेश आज अक्षय तृतीया श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे श्रींच्या चरणी अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे आणि आज पहाटे चार ते सहा मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला वेदश्री खाडिलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत आता अभिषेक सुरू आहेत ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक बाप्पांना था करण्यात आला त्यानंतर था गणेशाग आहेत आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह हो सोहळा जो गणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे शारदेश मंगलम भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगल विवाह हो। आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आज सांगितलेला आहे आणि परंपरेनुसार हा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये हा विवाह हो सोहळा संपन्न होणार आहे त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलाचे भजन ज्या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद ठीकांनी नमस्कार मी वेदश्री खाडिलकर ओ आज इतक्या सुंदर दिवशी अक्षयतृतीयाच्या दिवशी मला गणपती मंदिरामध्ये माझी सेवा करायची संधी दिली याबद्दल सर्वप्रथम त्या गजाननाचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सर्व सभासदांचे त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही अतिशय हा मला अनमोल ठेवा त्यांनी आज दिला आहे एवढ्या छान दिवशी मला माझी सेवा इथे सादर करता आली माझी आई माझ्या गुरु आशाताई खाडीलकर कित्येक वर्ष गणपतीसाठी गणपतीच्या सेवेसाठी गायल्यात जवळजवळ तीस बत्तीस वर्ष आई गायली आणि आता माझी सुरुवात इथून झाली असं मी समजते आणि देवाच्या चरणी प्रार्थना करते की असंच अबाधित राहो जी कला मला परमेश्वरांनी दिलेली आहे आणि त्याच्यात उत्तम काम करण्याची बुद्धी शक्ती आणि उत्तम आयुरारोग्य देवो आपण सर्वांना सर्व भक्तजनांना आज अक्षय मी मनापासून शुभेच्छा देते सर्वांची तब्येत उत्तम राहू दे अत्यंत महत्त्वाचं आणि जी काय तुमच्या घरी भरभराट आहे समृद्धी आहे ती अबाधित राहू दे अखंड राहू दे अक्षय राहू दे अशी मी परमेश्वराच्या प्रार्थना करते